नमस्कार भावांनो, तुमच्यासाठी मी खूप आनंदाची बातमी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, सर्वप्रथम सरकारी योजनांची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक सरकारी योजनेची माहिती या ठिकाणी भेटेल. मित्रांनो, मी माझ्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगत असतो. जर तुम्हाला पण सरकारी नोकऱ्यांची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला भेटली पाहिजे आणि कुठलीच योजना तुमच्यापासून वंचित नाही राहिली पाहिजे. ठीक आहे, म्हणून आताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सरकारने निर्माण केलेली प्रत्येक सरकारी योजना तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, आता जिओने योजना आणलेली आहे, रिलायन्स जिओने, मुकेश अंबानीने या योजना तुम्हाला सांगणार आहे काय काय त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा भेटणार आहे. बघा, 2-3 महिना पहिले खूप महाग भाव या जिओनं वाढवले होते. खूप लोकांनी सिम पण BSNLमध्ये कन्वर्ट केलं. ठीक आहे, पण आता स्वस्त केलं त्यांनी. ठीक आहे, आणि मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व माहिती सांगणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, आता या ठिकाणी अशी माहिती आलेली आहे जिओकडून की 127 रुपयामध्ये तुम्हाला 1 GB data मिळणार आहे 34 दिवसासाठी. त्याचबरोबर 250 रुपयामध्ये, 250 रुपयामध्ये 56 दिवस डाटा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर कॉल. तर भावांनो, अशा प्रकारे या ठिकाणी हे नवीन स्कीम जिओने या ठिकाणी सुरू केलेली आहे. ठीक आहे, तर बघा, आणि या स्कीमचा <clears throat> विद्यार्थी योजना म्हणून यांनी काढलेली आहे जिओनं. विद्यार्थ्यांना 129 रुपयामध्ये डाटा भेटणार आहे अभ्यास करायला. त्याचबरोबर <clears throat> फोनपेसारखे डिजिटल तंत्रज्ञान वाढावं यासाठी त्याचा उद्देश आहे ते सांगत आहे. त्याचबरोबर आणखीसुद्धा यांनी भाव उतरवलेले आहेत मार्केट ताब्यात घेण्यासाठी. तर हे आपल्यासाठी सर्वसामान्य लोकांसाठी आनंदाची बातमी आहे, गरीब लोकांसाठी सुद्धा खूप आनंदाची बातमी आहे की या ठिकाणी यांनी भाव उतरवलेले आहे. आणि याची मी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकलेली आहे भावांनो. तर तुम्हाला मी एवढंच म्हणेल की मी काही सरकारी योजना बनवलेल्या आहेत ऑलरेडी, ते जर तुम्हाला बघायचे असतील तर चॅनल ओपन करा. ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओज दिसतील, त्या व्हिडिओवर क्लिक करून हे लिस्ट दिसेल, लिस्ट, ते सर्व लिस्ट तुम्ही क्रमाक्रमाने बघा, थंबनेल बघा. त्या थंबनेलच्या वरूनच तुम्ही त्या ठिकाणी ओळखू शकाल की कोणता व्हिडिओ कशाचा आहे. ठीक आहे, थंबनेल आणि टायटल वाचा, लगेच समजून जाईल कोणत्या योजनेचा आहे. ठीक आहे, आणि बघा, अशा योजना, सरकारी योजना कोणीच कोणाला सांगत नसते भावांनो. मी जीव तोडू तोडू जीव तोडू तोडू या ठिकाणी सरकारी योजनेची माहिती सांगत राहतो, तर निश्चित ते बघा.
आणि सरकारी योजनेचा फायदा घ्या. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्या कोपऱ्यातली घंटी आहे ना, त्या घंटी ऑन करा, जेणेकरून मी कुठला व्हिडिओ टाकेन तर तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल की बा आला व्हिडिओ याने टाकला. ठीक आहे, चला तर मित्रांनो, भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हॉट्सअपपर्यंत, व्हॉट्सअपवर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, शेतकऱ्यांना शेअर करा, गरीब लोकांना शेअर करा. त्याचबरोबर जे वंचित लोक आहेत, दरिद्र आहे, अशा लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सरकारी योजनेचा लाभ भेटेल आणि माहिती भेटेल. सर्वांना जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत.